2-3 अनुभव शेअर केलेत.
हो, हो, हो.
एक होता तो माउंट एव्हरेस्टचा शेअर केला.
बरोबर. हं.
एक मला पैसे कमी पडलेले वगैरे.
हो, हो, हो.
तर हा जो अनुभव आहे हा जरा वेगळा अनुभव आहे.
अच्छा, अच्छा. हां, हां.
तर काठमांडूमध्ये मला आलेला होता हा अनुभव.
अच्छा.
तर तर मी ज्या हॉटेलमध्ये राहिलेले होते तर ते त्या हॉटेलमध्ये साधारण पहिल्या दुसऱ्या मजल्यावर माझी खोली होती आणि जेवायला वगैरे त्यांच्या 7व्या मजल्यावर होतं.
हं. हां, हां. हां.
ते 7 मजली हॉटेल होतं.
अच्छा. हां.
हा, आणि 7व्या मजल्यावरून सगळं काठमांडूचं हे हिल्स एरिया वगैरे सगळं दिसायचे त्याच्यावरून.
अच्छा. हां, हां.
तर पहिल्या दिवशी मी काठमांडू म्हणजे त्या हॉटेलमध्ये सगळं हे करून संध्याकाळी जेवायला मी वरती आले.
हां, हां.
तर त्यावेळी एक ग्रुप साधारण 60 ते 70 वर्षाच्या लोकांचा, जवळजवळ 10-12 लोकांचा ग्रुप आलेला होता.
अरे बापरे! हां, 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 हां.
हा, तर मग मी म्हणजे आता तुम्हाला माहित आहे की
हां.
बाहेरच्या कंट्रीजमध्ये ते फ्री असतं सगळं ना, लेडीज असो जेंट्स असो त्यांना ते ऑफर करतात ना की बार असो किंवा हो.
हां. हां.
आता नेपाळमध्ये सुद्धा कसं आहे, नेपाळमध्ये लेडीज असो जेंट्स असो ते लोक ऑफर करतात, मॅडम तुम्ही घेणार का म्हणून.
हां. हं. हं. अच्छा. हं.
आणि दुसरी गोष्ट तिथं तुम्हाला माहित आहे बाहेरच्या देशामध्ये अरब कंट्रीज किंवा इथं हुक्का असतो.
हां.
मग काय काय लेडीज हुक्का पण हे करतात म्हणजे ओढतात.
हो, हो, हो.
तर मग त्या हा तर मी म्हटलं मलाही विचारण्यात आलं की असं आहे का, मी म्हटलं या टाईपमध्ये मला काय नाही आहे, सॉरी.
अच्छा. हां, हां. हं.
नाही आपको ते वेटर्स म्हणाले नाही मॅडम आपको इस टाईप के ॲडिक्शन, म्हटलं काही नाही आहे, we required only plain water म्हटलं.
<chuckles> हां, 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 हां.
मग त्या दिवशी मी काठमांडू सगळं फिरून आले.
अच्छा. हां.
मग तर म्हणजे माझा स्टे 2 दिवसाचा होता काठमांडूमध्ये.
अच्छा. हां, हां.
तर दुसऱ्या दिवशी संध्याकाळी गच्चीवर बसले होते मी, साधारण 7, 7:30, 8चा सुमार होता.
हां. अच्छा, अच्छा. हां, हां.
तर ते सगळे 8-10 जे सांगितलं ओल्ड पर्सन्स होते ते 60 आणि 70च्या घरातले, ते सगळे आलेले होते, तिथं बसले.
अच्छा. हां. हां, हां, हां. हं, हं, हं.
तर मग म्हणजे they are इंग्लिशमध्ये ते स्वतःशी आपलं बोलत होते वगैरे हो हे होते. मी काय मी बाहेर गेल्यावर, कारण आपल्याला माहित नसतं आपण कोणाला कशाला कोण कसं आहे कुठल्या कंट्रीचं आहे काय माहित नाही ना, म्हणून शक्यतो मी कोणाशी बोलत नाही.
हां, हां. काय माहिती. बरोबर, बरोबर.
It is better आपलं ना आपण स्वतः या कामासाठी आलोय आणि आपल्या स्वामींचं नाव घेत बसायचं.
खरंय, खरंय. किती छान.
तर हा, तर मग मी सगळं म्हणजे काठमांडूचं संध्याकाळी 7-7:30 वाजलेले होते.
हां, हां.
काठमांडूच्या आजूबाजूला हिल्स अँड एरियामध्ये त्यांची रोषणाई होती तयार.
हां, हां.
आणि साधारण काय होतंय, एकदम असं हे झालेलं नव्हतं स्काय आकाशामध्ये.
हं. हो, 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 हो.
6:30 वाजता साधारण सूर्य हे झालेला होता, सूर्य सनसेट झालेला होता.
हां. हां, हां, हां.
आणि सगळ्या काळसर अशा केसरी कलरच्या सुंदर छटा संबंध याच्यामध्ये आकाशात आलेल्या होत्या.
अरे वाह! हां, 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 हां.
आणि मग इतकं सुंदर वातावरण होतं ते. मग त्याच्यामध्ये मी आपलं बसलेले होते.
वॉव!
मी कॉफी वगैरे मागितली.
हां.
तर ते माझ्याशी बोलायला लागले, "मॅडम प्लीज कम here." म्हटलं ठीक आहे, ओके.
हं.
आता काय आहे आपल्याला ठीक आहे. मग ते बोलता बोलत त्यांच्याशी मॅडम मग ते त्या बरं "From which country you are?"
हां.
मी म्हटलं I am from, मी इंडियामधली आहे. तर ते सगळ्यांनी प्रत्येकानं आपली ओळख करून दिली.
हां, हां, हां.
तर ते मलेशियामधले आलेले होते.
अच्छा. ओह!
मलेशियामधले.
हां.
आणि त्यामधले कोणी रिटायर्ड झालेले लोक होते सगळी.
हां, हां.
आणि एक जण पोलीस इन्स्पेक्टर होता, दुसरे दोन डॉक्टर्स होते, तिसरा होता तो याच्यामध्ये सिक्युरिटीमध्ये होता मोठ्या, चौथे एक दोघं इंजिनियर्स होते.
हां, हां, हां.
म्हणजे असं साधारण सगळे रिटायरमेंटला रिटायर्ड झालेले होते.
अच्छा. हो, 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 हो.
काही जणांचा बिझनेस होता आणि सगळ्यांची मुलं वगैरे सेटल्ड होते. म्हणजे आपल्या इंडियन्स मधून मलेशिया जे स्थलांतरित मजूर झालेले होते त्यांची पुढची जनरेशन होती ती.
हां, हां. हां, हां. बरोबर. हां.
मग 8-8:30ला मी आपलं हे सूप वगैरे मागवलं, त्यांनी नॉनव्हेज वगैरे घेतलं. नंतर ते 9 वाजता वगैरे आमच्या गप्पा चालल्या.
हां.
"Madam, if you are free you can join with us."
हां. हां.
त्यांनी सांगितलं की आमच्याबरोबर जॉईन व्हा. ठीक आहे म्हटलं मी. तर त्यांनी सांगितलं, त्यांनी पहिल्यांदा सांगितलं की तुम्ही याच्यामध्ये माउंट एव्हरेस्टमध्ये जावा, तिथं असं असं सुंदर हे आहे वगैरे ते सांगितलं.
हां, हां, हां. अच्छा. हां, हां, हां.
सगळ्या गोष्टी, असं असं फ्लाईट घ्या वगैरे सांगितलं सगळ्या गोष्टी.
हां, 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 हां.
नंतर हे झाल्यावर नंतर त्यांनी मला फॅमिली विषयी विचारलं. तर मी सांगितलं I am a professor, I am engineering college, my husband.
अरे!
मग ते म्हणाले why you are coming alone?
हं.
म्हटलं माझे पती ना आता हे नाही आहे, ते बिझी आहेत, त्यामुळे ते येऊ शकले नाहीत.
हां.
पण मला पशुपतीनाथाचं दर्शन, लुंबिनी आणि हे वगैरे.
हां.
मग त्यांनी मला विचारलं की तुम्हाला असं ट्रॅव्हल करण्याची म्हणजे एकटं ट्रॅव्हल करण्याची सवय आहे का?
हां. हं.
मी म्हटलं हो, मला सवय आहे म्हटलं.
हां, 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 हां.
मग ते प्रत्येकानं बोलायला सुरुवात केली की असं असं आम्ही, माझं यावेळी लग्न झालं, आमची एवढी मुलं आहे, कोणाची एक मुलगा होता, कोणाची दोन, काही जणांची पुढं मुलं
हां, हां. बरोबर. हं.
हां.
USA ला सेटल, अमेरिकेत सेटल झालेली होती, काही जणांची ऑस्ट्रेलियामध्ये.
हां, हां.
मग ते हे बोलता बोलता मला म्हणाले की madam, are you taking beer?
हं, हं.
मला ऑफर केली.
हं.
मी म्हटलं नाही, मला तसे ॲडिक्शन्स नाहीत म्हटलं, thank you very मच.
अरे वाह! हां, हां.
मग त्यांनी एक दोन नो नो, मी म्हटलं नाही नाही, मी कधीच घेत नाही म्हटलं यामध्ये, या टाईपमध्ये.
हां.
मग कधीच नो नो thanks म्हटलं. If you I can give you company.
हां.
आणि मग त्यांना मी कॉफी मागितली.
अरे बापरे!
म्हटलं you can take.
हां.
मी कॉफी मागितली त्याला, म्हटलं कॉफी दे मला. मी एक कपभर कॉफी ते लोकांना.
हां, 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 हां.
मग ते सांगितलं की असं असं आम्हाला रिटायरमेंट नंतर आम्हाला खूप खाली पण वाटायला लागलं, म्हणून आम्ही एकत्र आम्ही बालमित्र आहे म्हणाले.
हं. हां, हां, हां. अच्छा. हं.
आणि आम्ही ठरवलं की दर आता आपलं सेटलमेंट वगैरे सगळं झालेलं आहे,
हां, हां, हां.
तर एका याच्या आता दरवर्षी आम्ही एका कंट्रीला जातो म्हणाले.
अच्छा. हां, हां.
आणि तिथं एक 8-10 दिवस आम्ही एकत्र टुगेदर आम्ही सगळंच एन्जॉय करतो म्हणाले ते 8-10 लोक.
अच्छा. हां, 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 हां.
हा, तर ते म्हणाले की असं या टाईपमध्ये. पण आम्हाला मी म्हटलं तर ते म्हणाले की म्हटले की आम्हाला आमच्यातलं रिटायरमेंट नंतर काय करायचं यामध्ये एकदा खाली पण आलं म्हटलं, एम्प्टीनेस.
हां, हां, हां.
मग त्यामुळं आम्ही एकमेकांच्या संगतीनं असं कंट्रीमध्ये हे करतो. पण नंतर म्हटलं मी त्यांना विचारलं, how you are spending your time after retirement?
हं.
तर ते नाही नाही काय नाही, because we are just with our family, we are nothing but we are, म्हणजे अजूनही आम्हाला याचा एम्प्टीनेस वाटतो.
हां, हां, हां. हं.
काय म्हणतो म्हणजे हा, की आम्हाला खाली पण वाटतं म्हणाले.
अरे बापरे! बघा, कसे लबाड. अच्छा, अच्छा. हां.
डॉक्टर जे होते ते डॉक्टर म्हणाले मी I have lot of मरीज, म्हणजे त्यांनी सांगितलं की मी लाखो सर्जरी, एक सर्जन होता त्यातला, मी सर्जरी केल्या, पण आता मला म्हणजे रिटायर्ड झाल्यावर मला असं काम नाही वाटलं, मला पण अनसॅटिस्फाईड वाटतं लाईफ बद्दल, म्हणजे असं हे सगळं हे करायला लागलं.
हां. हां. हां, हां, हां. हं. अच्छा, अच्छा. हं.
पण त्यातलं म्हणजे मग त्यामुळं ते म्हणाले की आम्ही drinking habit, we are having always drinking habit, आणि संध्याकाळी आम्हाला always we are having drinks with our self आणि 7ला घेऊन आम्ही झोपतो.
हां, हां. हां. अच्छा. हं.
तर मग त्यांनी हे केलं, म्हटलं why don't you, are you believe in God?
हां, हां, हां.
तर ते म्हटलं हो okay, we are believe in gods but not so much, we are technical.
हां. हां. oh!
लगेच ते लोक काय म्हणाले माहित आहे, we are technical persons. म्हटलं टेक्निकल पर्सन्स आणि परमेश्वराचा काय हे नाही आहे म्हटलं.
ओह! बरोबर, हां.
जे टेक्नॉलॉजी ऑल्सो परमेश्वरानंच डेव्हलप केलेली आहे.
बरोबर, बरोबर.
आणि हे जे तुमच्या एम्प्टीनेस वगैरे हे जे आहे, if you R that, तुम्हाला जे फिलिंग जे आहे, if you feel with spirituality then you will feel satisfied म्हटलं.
हं.
Why we have come here?
हां, हं.
तर ते म्हणाले, madam how you are know these things?
हां.
म्हटलं because I do not have any type of addiction and I am having म्हटलं माय गुरु.
हां. हां, हां.
आणि त्यांना सांगितलं की my guru is Swami Samartha and he always there for me.
हां, हां. हां. हां, हां.
आता मॅडम कसं आहे, तिथं मलेशियामध्ये स्वामी समर्थांचं काय नाही आहे ना एवढं तिकडे.
हां, हां. हां. बरोबर. हां, हां.
मग ते म्हणाले what is, म्हटलं it is the Datta अवतार म्हटलं.
हां, हां, हां.
आणि he always I am getting whenever I am getting the time, मला ज्यावेळी वेळ मिळतो त्यांचं मी पण नामस्मरण करत असते म्हटलं माझ्या गुरूंचं.
हं. बरोबर. हं.
आणि एक कुठेही म्हटलं आज मी इथं तुमच्या समोर बसलेली आहे, पण माझे पती इंडियामध्ये आहेत, पण त्यांच्यामध्ये इतका विश्वास आहे की म्हणजे म्हटलं की मला त्यांनी फ्रीडम दिलेले आहेत.
हां. हं.
आणि इंडियामध्ये एखाद्या स्त्रीला एवढं फ्रीडम देणं म्हणजे अवघड आहे.
बरोबर. हां. मोठी गोष्ट आहे. हो.
हा मोठी गोष्ट आहे.
हं.
तर मी त्यांना सांगितलं की म्हटलं माझ्या पतीला माझ्यावर इतका विश्वास आहे म्हटलं, आज माझ्या लग्नाला 27 इयर्स झाले, पण ते he is also qualified आणि त्यांचा विश्वास आहे माझ्यावर म्हटलं.
हां. हां.
आणि त्यांच्याही पेक्षा म्हटलं माझा माझ्या स्वतःच्या स्वामी समर्थांवर विश्वास आहे म्हटलं की he always म्हणजे ते माझ्यावर कुठेही जाईन तर
हां, हां, हां. बरोबर. हां. बरोबर आहे.
तिथं जाईल जाईल ते ते माझ्या बरोबर आहे. तर त्यांना म्हटलं माझ्या रूम मध्येही मी आणि काय काय झालं ताई माहित आहे मला त्यांना दाखवावंसं नाही वाटलं स्वामींचं, कारण एक तर ते काय होतं ड्रिंक्स घेत होते आणि तिथं मला ते स्वामींचा फोटो त्यांना मला स्वामींचं याला त्यांना दाखवायची इच्छा झाली नाही मला.
हो, हो. हो, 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 हो.
मग त्यामुळं मी त्यांना म्हटलं की my guru is very protective about myself आणि I am very satisfied म्हटलं या ॲट this age की त्यांनी मला एवढं हे केलेलं आहे, ऑलवेज there for me म्हटलं ते माझ्यासाठी एवढं हे आहेत म्हटलं.
हां, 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 हां. हां, हां.
आणि माझ्या ईच अँड एव्हरी सेल माझ्या हार्टमध्ये ते नेहमीच वास करत असतात म्हटलं.
बरोबर. हं.
आणि मग ते डॉक्टरांना म्हटलं तुम्ही फक्त कटिंग करता पण तुम्हाला परमेश्वर माहित नाही ना, you cannot see there.
हां, हां.
मग ते म्हणाले madam you are very intelligent.
हां.
त्यांनी नमस्कार केला.
<chuckles> अरे वाह!
म्हटलं मला तर म्हटलं मी, आणि मी त्यांना हेही सांगितलं की मला परमेश्वर, I am having addiction, मला ॲडिक्शन आहे देवाच्या नावाचं म्हटलं, गुरुच्या स्वामी समर्थ माझ्या गुरुच्या नावाचं मी नामस्मरण करते म्हटलं.
बघा. हं. हां, हां, हां. हां, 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 हां.
मग ते ॲडिक्शन इतकं पॉवरफुल आहे की दुसऱ्या कृत्रिम आर्टिफिशियल ॲडिक्शनची मला गरज नाही म्हटलं.
गरज नाही का?
आणि झोप या या एजला म्हटलं मी 7 ते 8 तास झोपते. तर ते madam very nice, you come to Malaysia next time with husband मला सांगितलं त्यांनी.
हां. हां. <chuckles> अरे वाह! बघा. म्हणजे समोरचा बरोबर समजतो स्वामी आहेत आपल्याबरोबर.
हां, मग ते म्हणजे
त्याची शक्ती.
हो ताई. आणि म्हणजे काय झालं मग, हा जो अनुभव आहे ताई हा वेगळा आहे ना जरा, म्हणजे वेगळ्या टाईपचा आहे ना, म्हणून मी तर तुम्हाला शेअर केला ते.
हां. खरंच, खरंच, खरंच. खूप छान ताई. खूप छान ताई. मी शेअर करते हां.
ठीक आहे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.